हा इली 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 सगळे बघा. हर्षा व्हिडिओ बघतोस तर बघा, बघ सगळे सांगतात तुझी यारा. ती बघ वैब्यान बंद केला नाही, हा वही बंद केल्या. मुळात आहे ना, आचरे गावालाच ऐतिहासिक परंपरा आहे, म्हणजेच आचरे गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. मग ते साजरे होणारे सण उत्सव असो किंवा ऐतिहासिक वारसेप्रमाणे चालत आलेले आपले डाळपस्वारी असो किंवा गावपळण असो. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चिठ्ठ्या उडवून अग्रपूजेचा मान कसा मिळवला जातो हे पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, आचरा गाव आणि आचरे गावाला लाभलेली ऐतिहासिक परंपरा, ऐतिहासिक वारसा, या ऐतिहासिक परंपरेनुसार आपल्या पिरावाडीमध्ये म्हणजे आचरे गावातील माझ्या पिरावाडीमध्ये तीन ठिकाणी गोपाळकृष्णाचा उत्सव साजरा केला जातो. पहिला म्हणजे आमच्या कृष्णनगरमध्ये या राधाकृष्ण मंदिरामध्ये, त्याच्यानंतर कुबलवाडा म्हणजे कुबलवाड्यातील कुबलांचं मोठं घर आहे, अगदी 24 बिराडांचं मोठं घर आहे, 200 वर्षांची परंपरा आहे. त्या कुबलांच्या घरात अष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. त्याचप्रमाणे दक्षिणवाड्यातील श्रीकृष्ण मंदिर आहे, त्या मंदिरातही उत्सव अगदी मोठ्या उत्साहात पार पाडला जातो. आपल्याकडे तीन ठिकाणी करतात, त्यापैकी कुबलांचं जे मोठं घर आहे त्यांची जी वरसल जी पद्धत आहे ती पूर्वी पूर्वंपार प्रथेप्रमाणे चालत आलेली आहे. परंतु दोन मंदिरातील जो उत्सव आहे तो नागपंचमीच्या दिवशी या दोन मंदिरात चिठ्ठ्या उडवल्या जातात. ज्याचं कोणाचं नाव चिठ्ठीत येईल त्या कुटुंबाला संकष्टी पूजनाचा पहिला मान आणि अष्टमीचा गोकुळ पूजण्याचा अग्रपूजेचा मान दिला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमी दिवशी चिठ्ठ्या उडवतात ते कशा पद्धतीने आमची परंपरा आहे, कशा पद्धतीने चिठ्ठ्या उडवल्या जातात हे पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि मित्रांमध्ये नक्की शेअर करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, आमची परंपरा कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा. चला आता भजन सुरुवात होईल, त्याच्यानंतर मीटिंग होईल आणि त्याच्यानंतर आपले चिठ्ठ्या उडवण्याचा कार्यक्रम होईल. चला थेट जाऊया मंदिरामध्ये. तर आता सगळे गावातले जे सभासद आहेत, फॅमिली मेंबर आहेत, या मंदिरातील फाउंडर मेंबर आहेत, त्यांचे सगळे फॅमिली मेंबर ज्यांना ज्यांना शक्य होतं ते ते या अष्टमीच्या चिठ्ठी उडवण्याच्या कार्यक्रमाला हजर असतात. तर आता भजन होईल आणि भजनाला सुरुवात झालेली आहे.
चला, आता आपलं भजन झालेलं आहे आणि इकडे राजा वगैरे चिठ्ठ्यांची तयारी करतात. आमच्या मंडळाची आता मीटिंग होईल, म्हणजे संपूर्ण वर्षाचा लेखाजोखा, जमा खर्च वगैरे ह्या सर्व गोष्टी होतील आणि त्याच्यानंतर शेवटी चिठ्ठ्या उडवल्या जातील. इकडे आता मीटिंगला सुरुवात झाली आहे. ही आहे ना, ही 2025ची यादी आहे आणि आज तारीख आहे 29/7. आपले टोटल फाउंडर मेंबर आहेत 42, म्हणजे 42, आणि 42ल्या आता 19 शिल्लक आहेत. म्हणजे ज्याची नावाने चिठ्ठी येते ना, त्याचं नाव पुढच्या वर्षीसाठी कमी केलं जातं, कारण सर्वांना या अग्रपूजेचा मान मिळावा यासाठी. आणि यंदा हे 19 मेंबर आहेत ज्यांच्या नावाने आता चिठ्ठी घालण्याचं काम चालू आहे. आणि इकडे राजा चिठ्ठी बनवतो. अशा चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत.
सामाजिक सांस्कृतिक मदत देण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. लवकरच महिलांची सभा घेऊन.
बोट लाव, बोट लाव. राजा, ते राजा.
म्हटलं पाटले आपल्या सगळ्यांचा.
त्याच्यात आतापर्यंत जमा करतात तसं काय आम्ही ऑडिट सगळं ऑडिटला जमा करतात सगळे दिलेलो आम्हाला. वाचून घेतलं.
वाजलेले आहेत 7:30 आणि संपूर्ण वर्षभराचा जमा खर्च किंवा इतर येणारा कार्यक्रम कशा पद्धतीने साजरा करायचा याची सगळी चर्चा होईपर्यंत 7:30 वाजले आहेत आणि आता जस्ट चिठ्ठ्या घालण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. दाखवतो तुम्हाला. आता ॲक्च्युअल चिठ्ठी घालण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि वैभव आहेत आपले सचिव, ते सगळी लिस्ट वाचून दाखवत आहेत
श्री रामचंद्र विठ्ठल गिरा, श्री दिलीप कृष्णा पराडकर, श्री पांडुरंग सुरेंद्र टिकम, श्री अनंत रामचंद्र कुबल, श्री ज्ञानदेव दामोदर कुबल, श्री कृष्ण रघुवीर धुरी, श्री सुमित जयंत तळवडकर, श्री सीताराम वसंत तळवडकर, श्री प्रमोद हरिश्चंद्र कुबल, श्री भगवान कनोबा करंजे, श्री गोकुळदास शंकर परब, श्री राजन भिकाजी मुळेकर, श्री महेश नारायण सागावकर, श्री बालाजी दाकू कुमठेकर, श्री अशोक रामचंद्र प्रभू, श्री किशोर आत्माराम केळुसकर, श्री तुषार जगजीवन पराडकर, श्री रघुवीर वासुदेव कांदळगावकर, श्री गोपाळ रामचंद्र उर्णेकर.
आणि लहानांच्या हस्ते चिठ्ठी काढली जाते. आता बघूया. चला, शौर्याने काढली आहे. गोविंदा तर खोलू दे तरी, त्यांनीच लॉक मारले ना, तर बघ कसला काढले ना आता. हा, चला नेक्स्ट.
श्री दिलीप कृष्णा पराडकर. एकच हा, एकच.
एकच. हऱ्याचं नाव का टाकलं? हऱ्याचं नाव इला. गोविंदा.
नंबर 3 श्री पांडुरंग सुरेंद्र टिकम.
हा, मी काढलेले टिकमॅनचे इल्ली ना लास्ट वाले मी काढलेले.
यंदा हरसो
हसताना व्हिडिओ काय काढतो?
सिलेंडर.
नंबर 4 श्री अनंत रामचंद्र कुबल.
हा.
T shirt.
येवले.
चांगल्या क्वालिटी टी शर्ट गावतली.
आबाची अक्षय.
अक्षय. अक्षय परब. अक्षय परब वर रुपयाक 10 रुपये.
नंबर 5 श्री ज्ञानदेव दामोदर कुबल.
हा इली आमचं नाव.
वय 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 बंद केलं. श्री कृष्णा रघुवीर धुरी.
हा इली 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 सगळे बघा. हर्षा व्हिडिओ बघतास तर बघा, बघ सगळे सांगतात तुझी यारा.
नवीन जोडप्या,
ती बघ वैब्यान बंद केला नाही. हा वही बंद केल्या.
नवीन जोडप्या आनंदात साजरो करणार असत तो त्या उत्सवासाठी या बाळगोपाळांका या ठिकाणी जमान चांगला उत्सव साजरो करण्याची बुद्धी दी. तुझो हो जो उत्सव असा पुढचो तो चांगल्या प्रकारे तू साजरो कर आणि या गोकुळात आनंदी आनंद कर रे महाराजा.
गोविंदा. मित्रांनो, यंदाचा राधाकृष्ण देवस्थान कृष्णनगर यांचा अग्रपूजेचा मान, 2025चा अग्रपूजेचा मान आमच्या मंदिरा शेजारीच, आमच्या शेजारी कृष्णा रघुवीर धुरी आणि आमचा मित्र हर्षद धुरी यांच्या कुटुंबियांकडे आलेला आहे. मित्रांनो, इकडे जे चिठ्ठ्या उडवण्याचा कार्यक्रम असतो खूप पूर्वीपासून चालत आलेला आहे आणि खूप छानपैकी हा जो कार्यक्रम असतो गोकुळाष्टमीचा तो आमच्याकडे जबरदस्त उत्साह असतो. गावातील दोन कार्यक्रम असे आहेत त्याला जबरदस्त उत्साह, अगदी चाकरमानी या कार्यक्रमाला आपुलकीने हजर राहतात आणि या उत्सवाचा आनंद घेतात. आपल्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्ही या गोपाळकृष्णाचा उत्सव पाहिला आहात. 2-3 वर्ष गेले आपण उत्सव शूट करून तुमच्यापर्यंत पोचवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपंचमीच्या दिवशी चिठ्ठ्या उडवून अग्रपूजेचा मान कोणाकडे जातो ते ठरवलं जातं, ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. गोविंदा गोपाळा.